महाराष्ट्र सत्ता संघर्षात निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पक्षपातीपणा केल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे असून या निकालाविरोधात शिवसैनिकांमध्ये असंतोष आहे. राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर झाल्यानंतर रायगड जिल्ह्यातील एक्सल स्टॉप येथे रोहा शिवसेना तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेने आंदोलन केले. शहरातील एक्सल स्टॉप येथे राहुल नार्वेकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत काळे झेंडे दाखवीत शिवसैनिकांनी निदर्शने काढली. यावेळी शिवसैनिकांनी राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला.
राहुल नार्वेकर यांनी जो काल निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही आज सगळे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आणि हे जे चाळीस गद्दार जे सोडून गेलेले आहेत शिवसेनेला, त्या गद्दारांना पाडल्याशिवाय आणि या रायगडमधील जे गद्दार आहेत या पाच गद्दारांना पाडल्याशिवाय आमची ही शिवसेना स्वस्त बसणार नाही, असे आज या ठिकाणी मी सांगतो. आणि त्यांनी दिलेला निर्णय हा पक्षपाती निर्णय असून कुठल्याही घटनेचा ते अभ्यास न करता हा निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी सर्व शिवसैनिक, रोहा तालुक्यातील सर्व शिवसैनिक या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत आणि राहुल नार्वेकरांचा आम्ही आज या ठिकाणी निषेध करत आहोत.